मागील काही दिवसापासूनच राज्यातलं वातावरण बदललं असताना हवामान खात्यानं आता मोठा इशारा दिलाय. शक्ती नावाचं चक्रीवादळ अरबी समुद्रात तयार झालं असून ते आता Maharashtra च्या दिशेने येत आहे. या चक्रीवादळामुळे Mumbai, Thane, Palghar, Raigad, Ratnagiri आणि Sindhudurg जिल्ह्यांसह Marathwada आणि Vidarbha तही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. शक्ती हे या हंगामातील पहिलं चक्रीवादळ असून ते सध्या अरबी समुद्रात तीव्र झालंय. शनिवारी हे चक्रीवादळ अधिक शक्तिशाली होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पुढील काही दिवसात राज्यात सोसाट्याचा वारा, मुसळधार पाऊस आणि समुद्रात उंच लाटा उसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य प्रशासनानं आपत्कालीन यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेत. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा दिलाय, तर जे गेलेत त्यांना परतण्याचं सांगितलं आहे. पाच ते सात ऑक्टोबर दरम्यान Maharashtra च्या उत्तर किनारपट्टीवरील समुद्राची स्थिती अत्यंत धोकादायक राहणार असल्याचं हवामान खात्यानं सांगितलं आहे आणि सध्याच्या परिस्थितीत नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचनांकडे लक्ष द्यावं, सुरक्षित ठिकाणी राहावं आणि कोणतीही जोखीम न घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.